कळवण तालुक्यातील शेपूपाडा येथे स्मशानभूमीवर जायला रस्ताच नाही. कळवण तालुक्यातील शेपूपाडा येथे एखाद्या माणसाची मयत झाल्यास स्मशानभूमीपर्यंत पोहोचायला नदीच्या पुरातून जावे लागत आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत. एखाद्या वेळेस नदीला मोठा पूर आल्यास नदीपात्रात उतरलेल्या लोकांचं काय होईल? किती लोक पाण्यात वाहून जातील? तरीसुद्धा मात्र प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करीत आहे. गावातील नागरिकांनी अनेक वेळेस कळवण तहसील कार्यालयात जाऊन सांगितले, परंतु अधिकाऱ्यांनी याच्यावर दुर्लक्ष केलेले आहे. प्रशासन अजून किती मोठ्या दुर्घटनेची वाट बघत आहे, असा प्रश्न गावकऱ्यांसमोर पडलेला आहे. लवकरात लवकर प्रशासनाने ही बाब लक्षात घेऊन ह्या स्मशानभूमीपर्यंत पोहोचवण्याचा रस्ता बनवावा, अशी मागणी गावातील नागरिक करीत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड.